मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा farmhouse या ठिकाणी पाहणार आहोत. या पूर्ण फार्महाऊसची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला दाखवत असू. तसेच पूर्ण व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी करून दिले जातात. तसेच पूर्ण प्रॉपर्टीची माहिती या ठिकाणी सटीक तुमच्यासाठी आम्ही पुरवत असतो. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी पूर्ण विश्वासाने आमच्यासोबत हा व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असा एक farmhouse या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजचा आपला farmhouse पूर्ण साडेपाच एकरमध्ये असून यामध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ, सुपारी, फणस, सागवान, लिंबू, पेरू, चिक्कू इत्यादी प्रकारची फळझाडे आपल्या plot मध्ये या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहेत. पूर्ण मैदान आणि मातीचा आजचा आपला हा plot आहे. अतिशय सुंदर असा farmhouse तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या plot पासून लांजा सिटी फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच लांजा शहरापासून फक्त हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी तुमच्यासाठी तुमच्या बजेटमध्ये सुंदर असा farmhouse या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे जवळ असल्यामुळे या ठिकाणी आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर या ठिकाणी वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी लागून जे plot आहेत आणि आजूबाजूचे जे plot आहेत ते पूर्ण गुंठ्यामध्ये या ठिकाणी विक्रीस येतात. अशा चांगल्या भाव असलेल्या जमिनींच्या या सानिध्यात आजचा आपला हा पूर्ण farmhouse आहे आणि अतिशय सुंदर असा farmhouse या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या फार्महाऊसला पूर्ण या ठिकाणी तुम्हाला कुंपण या मिळणार आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला साधारणतः अडीचशे ते तीनशे काजू आजच्या आपल्या plot मध्ये मिळणार आहेत. तसेच पंधरा ते वीस नारळ, एक पंधरा हापूस आंबा म्हणजेच हापूस रत्नागिरी आंबा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच फणस या ठिकाणी तुम्हाला दोन ते चार फणस या ठिकाणी मिळणार आहेत. तसेच लिंबू, चिकू, पेरू इत्यादींची फळझाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच पूर्ण हा मातीचा plot आहे आणि अंतर्गत या ठिकाणी तुम्हाला पिकं घेण्यासारखा हा plot आहे. आजच्या आपल्या plot मध्ये लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच plot मध्ये दोन विहिरी आहेत ज्यांना भरपूर असं पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे.
विहिरीला जर दोन एच पीचा पंप असेल तर बारमाही पाणी तुम्हाला या ठिकाणी भरपूर असं पुरेल, संपणार नाही एवढं पाणी या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. म्हणजे तुम्ही अंतर्गत या plot मध्ये कलिंगड लागवड असेल, ड्रॅगन फ्रूट लागवड असेल, भाजीपाला असेल इत्यादी सगळ्या प्रकारचे या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता. आणि मार्केट फक्त तीन किलोमीटरवर असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी पूर्ण मार्केटला या ठिकाणचं जे पीक असेल, उत्पन्न असेल ते तुम्ही संपवू शकता. लांजा ही बाजारपेठ तालुक्याची मोठी बाजारपेठ असल्यामुळे आणि मुंबई गोवा हायवेवर, मेन हायवेवर ही बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणचा सर्व माल हा नेऊ शकता. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या या plot मध्ये तुम्हाला पक्कं असं मोठं या ठिकाणी एक konkanighar मिळणार आहे. टिपिकल konkanighar या ठिकाणी तुमच्यासाठी हे उपलब्ध झालं आहे आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये आजचा आपला हा plot तुमच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध झाला आहे. पूर्ण मैदान आणि माती, प्युअर लाल मातीचा plot आहे. तुम्हाला या ठिकाणी कुठेही दगड मिळणार नाही आणि सपाट plot आहे. प्युअर मातीमध्ये असणारा आजचा आपला plot, तसेच मुंबई गोवा फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती असणारा हा आजचा आपला plot, म्हणजे तुम्ही सहजरित्या या ठिकाणी पोहोचू शकता असा आजचा आपला हा plot आहे. मित्रांनो, जे konkanighar या ठिकाणी आपल्या farmhouse मध्ये उपलब्ध आहे, अतिशय सुंदर असं हे farmhouse तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही जर konkanighar पाहिलात तर तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीला एक हॉल आणि या ठिकाणी तुम्हाला दोन बेडरूम आणि पाठी पडवी आणि त्याच्याही पाठी त्या ठिकाणी तुम्हाला एक चुलीचा जो बाहेरचा भाग आहे तो पडवीचा पूर्ण मिळणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही चुलीवरचं जेवण शिजवून त्याचा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. असाच आपला हा plot आहे आणि पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी हा farmhouse असल्यामुळे तुम्ही पूर्ण निसर्गाचा आस्वाद या ठिकाणी घेऊ शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या घराला या ठिकाणी तुम्हाला समोर एक तुळशी वृंदावन पाहायला मिळेल. तसेच पूर्ण मोठा अंगण या ठिकाणी आपल्या या कोकणी घराला उपलब्ध झाला आहे. कोकणात अंगणाचं विशेष महत्त्व या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. पावसामध्येही तुम्ही सुंदर प्रकारे उपयोग करता आणि उन्हाळ्यामध्ये त्याचा सुंदर प्रकारे या ठिकाणी उपयोग होतो. तसे मित्रांनो, समोर पाहिलात तर या मुख्य त्या ठिकाणी रोडपासून हा अधिकृत रोड आपल्या plot साठी मालकाने या ठिकाणी अगोदरच घेऊन ठेवलेला आहे. रिसेल plot आहे, सिंगल ओनर plot आहे, त्यामुळे तुमच्या नावावर हा plot सहजरित्या या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं farmhouse आहे, हायवेपासून जवळ आहे, बाजारपेठेपासून जवळ आहे आणि तालुक्याची बाजारपेठ असल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला वैद्यकीय सुविधा, शैक्षणिक सुविधा आणि रोजच्या गरजेच्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या सर्व त्या सर्व त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोकणी सुंदरसं farmhouse या ठिकाणी शोधत असाल तर नक्कीच या farmhouse ला तुम्ही भेट देऊ शकता, कारण तुम्हाला जसा पाहिजे तसा हा farmhouse आहे. ह्यामध्ये पूर्ण व्हरायटीची कोकणी फळझाडे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी या plot ला व्हिजिट द्या आणि plot आवडल्यास पेपर व्हेरीफाय करा आणि आमच्याकडून plot तुम्ही खरेदी करा. आजच्या आपल्या पूर्ण साडेपाच एकर farmhouse ची किंमत या ठिकाणी मालकांनी पंच्याण्णव लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच यामध्ये निगोशिएबल करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही अवश्य भेट द्या. तर मित्रांनो.
konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि त्या आमच्याकडून सहजरित्या परचेसही करता येतील. konkanighar या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण विश्वासाचे आणि पारदर्शक व्यवहार या ठिकाणी पूर्ण करून दिले जातात. तसेच पूर्ण व्यवहार होईपर्यंत आम्ही तुमच्यासोबत असतो आणि पूर्ण कागदोपत्री या ठिकाणी क्लिअर असणाऱ्याच प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. तर नक्कीच आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही तर मित्रांनो पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.